श्री स्वामी समर्थ. आपल्याकडे येत्या सहा जुलैपासून चातुर्मासाची सुरुवात होणार आहे. या चातुर्मासामध्ये आपल्याला एक महत्त्वाची सेवा करायची आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये गोपद्माची रांगोळी काढायची आहे. तेहतीस गोपद्म वापरून तुम्ही रांगोळी काढू शकता आणि त्यासाठी तुम्ही हाताने देखील हे गोपद्म काढू शकता किंवा याचा छापासुद्धा मिळतो, तो सुद्धा तुम्हाला काढायचा आहे. तर आपल्या देव्हाऱ्यासमोर, देवघरासमोर आपल्याला ही रांगोळी काढायची आहे आणि रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचे आहे. त्यानंतर धूपदीप दाखवायचा आहे. गोपद्माची गोपद्म व्रत हे आपल्याला सहा जुलैपासून म्हणजेच आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत करायचे आहे. या व्रताचे खूप सारे महत्त्व आहे. या व्रत केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभते आणि भगवान विष्णूची अखंड कृपा आपल्या घरावर होते. गोपद्माचं व्रत हे कसं करावं हे तर आपल्याला माहीतच आहे, पण गोपद्माच्या व्रताची कथा ही ऐकल्याने खूप सारी पुण्यप्राप्ती होते आणि ती तीच कथा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ती कथा नक्कीच आपल्याला ऐकायची आहे. ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादी पाची सभा बसल्या होत्या. ताशे मरफे वाजत आहेत, रंभा नाचत आहेत. तोच तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदंगाचा भेऱ्या फुटल्या. असे झाल्यावर सभेचा हुकूम आला, करा रे हंकारा, पिटा रे दांडोरा, गावात कोणी वानवशावाचून असेल तर त्याच्या पाठीच्या तीन बोटं कंकर काढा, तंबोऱ्याला तारा लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव आपल्या मनात भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिने काही वानवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली, तिने काही वानवसा केला नाही. नंतर कृष्णांनी तिला वसा सांगितला. सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून तीन तीस गोपद्म देवाच्या द्वारी काढावीत, तितकीच ब्राह्मणाचे द्वारी, पिंपळाचे पारी, तळ्याचे पाळी व गाईच्या गोठ्यात काढून पूजा करावी. हा वसा कार्तिक्य दशमीला पूर्ण करावा. याप्रमाणे पाच वर्ष करावे. उद्यापनाच्या वेळी कुवारणीला जेवायला बोलावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसवून आपल्या वशाचे उद्यापन करावं. असे सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर लगेच सुभद्रेनं सांगितल्याप्रमाणे केलं. पुढे सभेत कळाले सुभद्रा वानवशाशिवाय आहे. असे समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो तिने वसा घेतला आहे. पुढे येता गावाबाहेर एक हत्तीण वानवशाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेस डोकं करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसे या व्रताच्या योगाने सुभद्रेवरचे संकट टळले तसे तुमचे आमचे टळो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
अशी ही गोपद्म व्रताची कथा आहे. ही कथा फक्त ऐकल्याने आपल्याला अनेक संकटांपासून मुक्ती मिळते. आजच्या व्हिडिओत इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.